उल्हासनगरमध्ये पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये गोळीबाराची घटना घडली. उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी ही गोळीबार केल्याचं समोर आलंय. भाजप आमदार आणि शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाल्याचं दिसून आलं. तसेच उल्हासनगर येथील गोळीबारावरून कुठलाही लोकप्रतिनिधी कायदा हातात घेण्याचं काही काम नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज धुळ्यात दिली. उल्हासनगरमध्ये झालेली घटना आपण पाहिली असून भाजप आमदार वैतागलेल्या माणसासारखे तो बोलत होते. संविधानानं आपल्याला जे अधिकार दिले त्याचा कुठलाही दुरुपयोग होणार नाही याची खबरदारी प्रत्येक लोकप्रतिनिधींनी घेतली पाहिजे. मात्र त्यांच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. रात्री उशिरा त्याबाबत माहिती मिळाली. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. संविधानानुसार सगळ्यांना नियम आणि कायदे सारखे असतात. कुणाच्याबद्दल काही तक्रार असेल तर ती पोलीस स्टेशनला देईल. कोणाच्याबद्दल काही तक्रार असेल तर ती पोलीस स्टेशनला संबंधित घटनेबद्दल देखील आपण माहिती कोणाच्याबद्दल काही तक्रार असेल तर ती पोलीस स्टेशन कोणाच्याबद्दल काही तक्रार असेल तर ती पोलीस स्टेशनला द्यावी. संबंधित घटनेबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. याबाबत आपण गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील बोलणार असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धुळ्यात व्यक्त केली.
काल रात्री हे सगळं मी अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर 12-12:30ला मला एक फोन आला तिकडनं, माझ्या कार्यकर्त्याचा आला. मी नंतर जरा माहिती घेण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत आमदारांचं फोनवर देखील zee 24 तास का कोणीतरी दाखवतं ते चॅनल, आणि तेही मी बघितलं. वास्तविक काय नक्की तिथं घडलंय आणि तो अतिशय म्हणजे वैतागलेला माणूस कसा बोलतो तशा पद्धतीनं काही त्याचं वक्तव्य चाललेलं होतं. वास्तविक सत्ताधारी असो, विरोधक असो, कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, कायद्याने घटनेचं राज्य असतं, त्याचा कुठेही दुरुपयोग होणार नाही याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात. त्यावेळेस सरकारमधल्या प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे. परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्यात, त्या रात्रीस उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्यासमोर आलं. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये. कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ आहे, सगळ्यांना समान आहे. कॉमन मॅन असेल किंवा वरच्या पदावर कोणी बसलेला असेल तरी देखील त्यांना सगळ्यांना नियम कायदे सारखे आहेत.
वास्तविक कुणाच्याबद्दल कुणाची माझी तक्रार असेल तर मी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे, रीतसर नोंद त्या ठिकाणी केली पाहिजे आणि पोलीस स्टेशनच्याच आवारामध्ये हे सगळं घडलेलं आहे असं प्राथमिक माहिती मला मिळालेली आहे. मी अजून आज सकाळी पण एक दोन फोन लावले होते, पण ते अवेलेबल संबंधित मला अवेलेबल झाले नाही. मी त्याच्याबद्दल मेसेज टाकलेले आहेत. मला ज्यावेळेस तिकडनं अधिकची माहिती मिळेल त्यावेळेस मी रात्री म्हणजे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री त्यांच्याशी पण बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं काल एक छोटं ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते काल कुणाला अवेलेबल नव्हते, म्हणजे विश्रांती घ्यायला डॉक्टरांनी त्यांना सांगितलेली होती. पण आज देवेंद्रजींशी आणि बाकीच्यांशी बोलून नक्की काय झालं आहे, एवढ्या टोकाचे मजल का त्यांनी मारली, इतका TV चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते पण कायद्याला धरून अजिबात नव्हतं, हे माझं स्पष्ट मत आहे.